नमस्कार, मी अँकर आकांक्षा, sangli ten news प्रस्तुत मी मतदार माझा उमेदवार या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लवकरच विधानसभाच्या ज्या निवडणुका आहेत याची धामधूम सुरू होती आहे आणि याच धामधुमीमध्ये मतदारांचा आवडता उमेदवार आहे तो त्यांच्या मनातच राहून जातो. त्यामुळेच आपण मतदारांच्या मनातील उमेदवार कोण हे जाणून घेत आहोत आपल्या या विशेष कार्यक्रमातून. आणि यामध्ये आपण प्रत्येक गावोगावी जाऊन तिथल्या मतदार ग्रामस्थांशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या मनातील उमेदवार जो आहे तो जाणून घेणार आहोत. आणि याचमध्ये आपण आज आलेलो आहोत वाळवा इस्लामपूर मतदारसंघातील मौजे डिग्रज या गावी. येथील गा ग्रामस्थांशी आपण सं संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या मनातील उमेदवार जो जा आहे तो जाणून घेणार आहोत आपल्या विशेष कार्यक्रमातून मी मतदार माझा उमेदवार. नमस्कार आजोबा, तुमचं नाव?
नमस्कार. नारायण खेत्री बजबळकर.
शेती आहे तुमची?
नाही नाही आहे.
नाही आहे. तुम्हाला रस्त्याच्या किंवा लाईटच्या, पाण्याच्या कुठल्या समस्या जाणवतात का तुमच्या या भागामध्ये?
नाही आहे.
कोणत्या समस्या नाही आहेत तुम्हाला? मग तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे किंवा कोणासाठी तुम्ही मत देणार आहात?
तसं कसं तसं सांगता येत नाही हो.
सांगता येत नाही, पण तुमच्या समस्या काय आहेत आणि त्या सोडवल्या पाहिजेत, त्याच्यासाठी तुम्ही कुठल्या तरी उमेदवाराला सांगालच ना?
होय.
काय सांगाल मग?
काय सांगायचं आहे मग आता कुणाला द्यायचं हे आम्हाला प्रश्न पडला आहे. होय.
ठीक आहे, चालेल. Thank you so much आजोबा. नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्ते. महावीर म्हणजे.
तुम्ही काय सांगाल, प्रभागात तुमच्या कोणत्या मुख्य समस्या आढळून येत आहेत?
समस्या सगळ्या निराकरण केलेलं आहे.
केलेल्या आहेत.
हम्म.
या निवडणूक होईल कशा पद्धतीने चुरशीची लढत आहे ती काय दिसते तुम्हाला?
चुरशीने आमच्याकडे एकतर्फीच होणार.
मग कोण असेल, काय सांगाल अंदाज?
जयंत जयंत पाटील साहेब.
ओके, त्यांनी तुमच्या सगळ्या समस्यांचं निवारण केलेलं आहे.
होय.
Okay, thank you. आपण पुढच्यांकडे जाऊ. विधानसभेच्या निवडणुकीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
सगळं सत्ते सत्तेसाठीच चाललं आहे. जनतेचे, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडं फारसे गांभीर्यानं बघितलं जात नाही. एकमेकावर चिखलफेक करणे हाच ह्या राजकीय नेत्यांचा, सत्ताधारी असतील, विरोधक असतील, यांचा उद्योग झालेला आहे. त्यांनी सत्तेच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत. शेतकऱ्यांना, सर्वसामान्य जनतेला न्याय दिला पाहिजे.
तुमच्या प्रभागामध्ये शेतीविषयक किंवा तुमच्या शेतीचा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कुठली समस्या दिसून येते का?
आता गावातील बरे बऱ्यापैकी सर्व रस्ते झालेले आहेत आणि शेतीचे काही शारपट जमिनीचे प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेत आणि शासनानं याबाबतीत लक्ष घालावं.
शेतकऱ्यांना कुठलं अनुदान मिळावं किंवा विशेष काहीतरी त्यांच्यासाठी करावं असं वाटतंय तुम्हाला?
शेतकरी वर्षानुवर्षे शेतीमालाला दर नसल्यामुळे कर्जातच आहे. तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासनाने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.
Okay, thank you so much. आजोबा, ओके, तुम्ही काय सांगाल, निवडणुकीची धामधूम सुरू आहे, यंदा तुतारी वाजेल का?
शंभर टक्के वाजणार.
तुमच्या मनातील उमेदवाराबद्दल तुम्ही काय सांगाल? त्यांना जर मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली तर कशा पद्धतीने काम होईल आणि हे सगळ्यांसाठी दिलासादायक असेल का?
जर साहेबांना मुख्यमंत्रीपद जर मिळालंच तर साहेब शंभर टक्के कायापालट करणार, काय नाही. कारण राज्यात जयंत पाटील साहेब आमचे एकच नेते आहेत.
साहेब कोण?
कारण गावातील जे रस्ते असतील, विकास कामांचे जे आता तुम्ही बघताय मतदारसंघातील कोट्यावधी रुपयाचा निधी साहेबांनी खेचून आणलेला आहे. आज साहेबांचे तुम्ही का म्हणजे आता शिवस्वराज यात्रेचं जे कार्यक्रम बघताय किंवा मध्ये झालेला, त्यामुळे चांदा तू बांधा साहेबांनी पक्ष किंवा तुतारी चिन्ह घराघरात पोहोचण्याचं काम केलेलं आहे.
धन्यवाद. काही युवक मंडळी सुद्धा आहेत. नमस्कार दादा, तुमचं नाव?
ओंकार सतीश कोळी.
कसं आहे, शिक्षण झाल्यानंतर रोजगाराची संधी मिळणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि जर तुमच्या उमेदवारांना ह्या संधी उपलब्ध करून दिल्या तर काय होईल आणि तुम्हाला रोजगाराच्या संधी मिळाव्यात म्हणून तुम्ही कोणत्या उमेदवाराला जास्त मनात ठेवलं आहे?
आम्ही जयंत पाटील साहेबांनी मनात ठेवलेलं आहे.
रोजगाराच्या संधी कशा पद्धतीने उपलब्ध करून द्याव्यात त्यांनी असं वाटतंय तुम्हाला?
काय नाही, आम्हाला मग एक कुठल्या बी स्वरूपात त्यांनी दिलं तरी चालेल.
आता तुम्हाला मिळाल्यात कोणत्या संधी?
आम्हाला संधी आता भरपूर मिळालेले, कुठल्या पण ह्याच्यातून मिळालेले आहेत. एवढंच बोलतो मी.
ठीक आहे, thank you. काका
हे मॅडम, आता व्हिडिओ बघा काय हे आमची आता शेतकऱ्याची व्यथा. हा आता व्हिडिओ बघा. हा, हे आमचे असे शेतकऱ्याची व्यथा असतात. विद्यमान आमदारांनी किंवा ह्याकडे म्हणजे लक्ष दिलं पाहिजे.
नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्कार. दीपक लांडे.
गेल्या वीस तीस वर्षात तुमच्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने बदल झालेला आहे, काय सांगाल?
शंभर टक्के बदल झाला आहे. जयंत पाटलाने व्यवस्थित काम केलं आहे सगळं, शंभर टक्के.
झालंय, तुम्ही तुमच्या मनासारखं झालेलं आहे.
होय होय, मनासारखं झालं, एक नंबर झालं.
तुमचा उमेदवार पक्का आहे?
Jayant Patil.
Okay, thank you so much.
आणि उसाला दर तेवढा चार हजार रुपये मिळू दे आमच्या.
उसाला दर मिळू दे.
हां.
नक्की. तुमचं नाव?
तानाजी पांडुरंग जाधव, प्रभारी सरपंच मौजे डिग्रज.
बर, अ, सरपंच साहेब, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने विकासाची कामं तुमच्या गावात सुरू आहेत आणि ह्या विकासामध्ये अजून कोणत्या गोष्टीची भर पडली पाहिजे, कोणती गरज भासून येते तुम्हाला?
आता कामं भरपूर चालू आहेत. एक कोटीचं काम आता जयंत पाटील साहेबांनी दिलेलं आहे. तसेच खासदार साहेबांनी पण वीस लाखाचं काम दिलेलं आहे. गावात कामं आता भरपूर प्रमाणात दोन दिवसात चालू होते.
समाधानकारक आहे का?
हा काम समाधानकारक आहे. आम्हाला जरा ते पाण्याच्या टाकीचं सौर ऊर्जेवरचं आम्हाला मिळावं ह्यासाठी आम्ही पाठपुरावा करीत आहे.
नक्कीच ह्या गोष्टी आपण सर्व सांगूया. आणि आपण आज आलो होतो मौजे डिग्रज वाळवा इस्लामपूर या मतदारसंघातील आढावा घेत होतो आणि इथल्या मतदार ग्रामस्थांशी आपण संवाद साधलेला आहे, त्यांच्या भावना जाणून घेतल्या आहेत या आपल्या विशेष कार्यक्रमातून मी मतदार माझा उमेदवार. आणि यामध्ये आपण पुढच्या गावी जाणार आहोत आणि तेथील मतदार ग्रामस्थांचा त्यांच्या मनातील भावना आणि उमेदवार जाणून घेणार आहोत. तोपर्यंत असंच बघत रहा sangli ten news प्रस्तुत मी मतदार माझा उमेदवार आणि sangli ten न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.